नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुका कृषी अधिकारी यांच्या अंतर्गत क्षेत्रीय कामांची तात्काळ विभागीय चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर यांनी जिल्हा कृषी अधिकारी नंदुरबार यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की, तालुका कृषी अधिकारी नवापूर येथील कृषी सहाय्यक, सुपरवायझर, मंडळ कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकाऱ्यांनी सन 2023-24 मध्ये जलयुक्त शिवार पाणलोट विकास कार्यक्रम अंतर्गत अन मजगीमध्ये झालेल्या कामांची विभागीय चौकशी करण्यात यावी. सदर कामे करताना शासनाच्या अटी शर्तींचे पालन करण्यात आलेले नाही. कामांच्या निविदा, कार्यारंभ आदेश व मंजूर सहकार सोसायटी संस्था ठेकेदार यांना कामे देताना धर्मायुक्ती यांच्याकडील पडताळणी पत्राची चौकशी न करता सरळ सरळ कामे कशी देण्यात आली याची चौकशी करण्यात यावी. मजूर सहकार सोसायटी संस्था यांच्याकडील प्रत्येक मजुराचा जॉब कार्ड, आधार कार्ड व त्यांच्या नावावर बिले अदा केली की नाही ते शहानिशा न करता तालुका कृषी अधिकारी यांनी मंजूर सहकार सोसायटी संस्था ठेकेदार यांच्या बँक खात्यावर पैसा कसा टाकण्यात आला ती पण चौकशी करण्यात यावी. शासन निर्णयानुसार मजूर सहकार सोसायटी संस्था यांचे प्रत्येक वर्षाच्या धर्मदाय आयुक्त यांच्याकडून रजिस्टर व मजुराच्या बिलाची जॉबशीट झालेले आहे किंवा नाही याची देखील शहानिशा न करता बिलांची रक्कम खात्यावर कशी जमा झाली याची कसून चौकशी करण्यात यावी. पाणलोट विकास, जलयुक्त शिवार मजगीच्या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं समजून येत आहे. अत्यंत महत्त्वाच्या झालेल्या कामांची संपूर्ण माहिती जाणून बुजून तालुका कृषी अधिकारी हे देण्यास तयार नाही. केंद्रित माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत नंदकुमार तंवर यांना दिलेल्या अर्धवट माहितीवरून कोट्यवधी रुपयांच्या झालेल्या कामाची तात्काळ चौकशी करण्यात यावी, अशी मागणी तंवर यांनी जिल्हा कृषी अधिकारी नंदुरबार यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून केली आहे.